नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी निशी श्रीवास्तव, बहारेन येथे राहते. गेल्या महिन्यात आम्ही सुट्टीत जमैका येथे होतो. आमच्या ट्रिपच्या दुसऱ्या दिवशी बेरिल हरिकेन जमैकाकडे व दुसऱ्या दिवशी बेटावर उतरणार असल्याचे आम्हाला कळाले. आम्ही सर्वजण खूप काळजीत होतो. आम्ही ज्या हॉटेलमध्ये उतरलो होतो तेथील सर्व लोकांना दुसरीकडे आश्रय दिला, कारण वादळ हरिकेन पाच श्रेणीत येणार होते. सुरुवातीला वादळाचा जोर जमैकाच्या बेटावर उतरणार होता, पण श्री परमज्योतींच्या कृपेने हरिकेनचा मार्ग थोडा बदलल्याचे व बेटाच्या दक्षिण टोकाला जमिनीवर पडणार असल्याचे आम्हाला सर्वांना कळाले. आम्ही बेटाच्या उत्तर दिशेला राहत होतो, त्यामुळे आम्ही सुटकेचा निश्वास टाकला होता. कॅरिबियन प्रदेशात मार्गावरील देशात वादळाने विनाश केला होता, तरी श्री परमज्योतींच्या कृपेने आम्ही सुरक्षित होतो. आम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी कोटी कोटी प्रणाम श्री परमज्योती.